हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण काय करणार आहोत? वाक्यातील शब्दावर योग्य ठिकाणी दोन मात्रा द्यायची किंवा त्याला काय म्हणतात, योग्य अक्षरात ऐ मिसळायचा. अ हा स्वर आहे आणि तो आपण मिसळणार आहोत. तर आपण काय केलं, काल आपण ऐची म्हणजे दोन मात्रांचे शब्द आपण शिकलो आहोत, बरोबर? मग त्याच्यावरून आता आपण आपल्याला बोलायला येतात ती वाक्य लिहिलीत. मग आता वाक्य लिहून झाल्यावर आपण काय करणार आहोत, तीच वाक्य आपण चेक करणार, म्हणजे पुन्हा वाचणार, म्हणजे आपल्याला आपलं काय राहिलं लिहायचं ते कळणार आहे, बरोबर ना? मग चला आपण सुरू करूया. आई मला करी पाहिजे. मग मला आपल्याला काय बोलायचं होतं? आई मला कैरी पाहिजे. आई मला कैरी पाहिजे बोलता की नाही? मग तुम्ही काय लिहिलात? आई मला कैरी पाहिजे लिहिलात का? चेक करा. आई बरोबर आहे, मला बरोबर आहे, करी पाहिजे, करी करी झालं. मग तुम्हाला काय म्हणायचं आहे? कैरी. मग कला काय करायचं आहे? मात्रा देऊया. मग आता बोला, काय झालं? केरी. काय झालं? केरी. आणि आपल्याला काय पाहिजे? कैरी. मग अजून एक मात्रा देऊया. आता कैरी झालं की नाही? आणि पाहिजे, पाहिजे बरोबर आहे आपलं. आई मला कैरी पाहिजे, होय की नाही? मग कैरी झालं आपलं. पुढे बघूया. ताईची पैंजण खुळू खुळू वाजते. ताईने पायात पैंजण घातली आणि ती कशी वाजते? खुळू खुळू. ते खुळू खुळू बरोबर आहे, वाजते बरोबर आहे, ताईची बरोबर आहे. हे तर आपलं बरोबर दिसतंय बघा. खुळू खुळू वाजते. काय वाजते? पैंजण. मग आपल्याला काय पाहिजे? पैजण. जण बरोबर आहे. मग राहिला पै. मग पवर काय पाहिजे? पै. ऐचा उच्चार येतो. हा, मग पै, पवर दोन मात्रा पाहिजेत. पैजण झालं की नाही? ताईची पैजण कुळूकुळू वाजते, वाजते ना चालताना. दादाने दानपेटीत पसे टाकले. तुम्ही मंदिरात गेलेलात आणि दादाने दानपेटीत पैसे टाकले आणि तुम्ही आल्यावर आईला सांगता दादाने दानपेटीत पैसे टाकले, होय की नाही? मग ते तुम्ही लिहून काढलात आणि आता चेक करता. दादाने दानपेटीत बरोबर आहे, दादाने बरोबर आहे, दानपेटीत बरोबर आहे. मग पसे टाकले का? नाही. मग काय टाकले? पैसे. काय? पैसे. तुम्हाला पैसे बोललात तुम्ही.
सैनिक देशाचे रक्षण करतात. देशाचे रक्षण कोण करतात? सैनिक, होय की नाही? मग सैनिक पाहिजे आपल्याला. मग आपण काय लिहिलं बघा. आ निक बरोबर दिसत आहे. मग काय राहिलं? सनिक काय? सैनिक. मग स वर दोन मात्रा द्यायला पाहिजेत. झाल्या देऊन. आता बघूया. सैनिक देशाचे रक्षण करतात. मस्त, अगदी बरोबर झालं. आता पुढे बघूया. पोलीस दादा अट एटीत चालतो. पोलीस दादा कसा चालतो? ऐटीत चालतो. पोलीस दादा एवढं बरोबर आहे. मग आता काय करायचं आहे? एटीत चालतो का? नाही, ऐटीत चालतो. एक मात्रा ऐटीत चालतो. आता ह्याच्यावर आपण एक मात्रा का दिली? कारण हा ए आहे, हा पहिलाच स्वर आहे आणि त्याच्यावर एक मात्रा म्हणजे ऐ. एवर एक मात्रा दिली की ऐ होतो. हां, ऐटीत चालतो. आईची पैठ आईची पैठणी साडी छान आहे असं आपल्याला आपण बोललो आणि लिहिलं. मग इथे काय? आईची आईची बरोबर आहे. पठणी, आपल्याला काय लिहायचं होतं? पैठणी. मग पैठणी करायला पाहिजे. मग पवर काय करायला पाहिजे? दोन मात्रा द्यायला पाहिजे. पैठणी साडी छान आहे, हे सगळं बरोबर आहे. झालं आता आपलं बरोबर. आईची पैठणी साडी छान आहे. आज माझी मैत्रीण शैला येणार. आज माझी मैत्रीण शैला येणार आहे, आमच्या घरी येणार आहे. आज माझी मैत्रीण येणार आहे. हां, किंवा आज माझी मैत्रीण शैला येणार आहे. मैत्रिणीचं नाव शैला आहे. मग काय करायचं आहे? आज माझी मैत्रीण, काय? मैत्रीण. मग काय, कुठे दोन मात्रा येणार? या मवर येणार. इथे येतो आहे मैचा उच्चार, होय की नाही? मग इथे येणार दोन मात्रा. आता झालं मैत्रीण. नाव काय मैत्रिणीचं? शैला. शैला, शला. काय झालं? शला. मग आपल्याला काय करायचं आहे? शैला. मग शवर दोन मात्रा. आता झालं शैला येणार. माझी मैत्रीण, आज माझी मैत्रीण शैला येणार. पटकन बोलता की नाही? मी आईला हरान करून सोडले.
आज मी आईला हैराण करून सोडले. आई बोलते की नाही, मला हैराण करू नको. मग तुम्ही लिहिलात मी आईला हैराण करून सोडले. मग मी आईला हरान, मग तुम्हाला काय बोलायचं आहे? हैराण. मग तुम्ही ला हैराण लिहिलात, है. मग हवर काय येणार? दोन मात्रा. हैराण. आता बघा वाचून झालं की नाही? हैराण करून सोडले, सोडले. बरोबर झालं. चला. गुरे सरावरा पळाली. गुरे समोरून गाडी आली, गुरं जात होती, मग कशी पळाली? सैरा वैरा पळाली. गुरे सैरा वैरा असं आपल्याला लिहायचं होतं आणि लिहिलं काय आपण? सरावरा. मग सैरा रा बरोबर आहे. मग स वर दोन मात्रा देऊया, सैरा. आता वरा आहे, मग वैरा. व वर दोन मात्रा झालं सैरा वैरा पळाली. गुरे सैरा वैरा पळाली. आज बठक भरणार आहे. आपल्याला काय लिहायचं होतं? हा, बैठक लिहायचं होतं. आज बैठक भरणार आहे की नाही? मग आज बैठक भरणार. मग काय आपण केलं? काय बठक केलं. काय केलं? बठक. मग काय करायचं आहे? बैठक. ब वर दोन मात्रा देऊया. आता बघूया बैठक. आज बैठक भरणार आहे. सगळं बरोबर आहे, इथेच राहिलेलं आहे की नाही? कपडे कचीने कापतात. कपडे कशाने कापतात? कैचीने कापतात. मग कपडे बरोबर, कचीने. मग याला काय करायला पाहिजे सांगा पाहू? कैचीने. मग कवर किती मात्रा? दोन मात्रा. कैचीने कापतात, हे बरोबर आहे. चला मग उद्या भेटूया आपण बाकीच्या शब्दासहित.